राजे संभाजी म्हणतात, माझी आवड आहे धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले, देशद्रोही तितुके कुत्ते, माराणी करावे परते, देशभक्त पावती फत्ते, यदर्थे संशयो नाही. एवढंच नाही, माझ्या शिवाजी राजाची आवड आहे हे स्वराज्य व्हावे, ही तो श्रींची इच्छा आहे, राजाची आवड आहे आणि म्हणून हे स्वराज्य निर्माण झालेलं आहे. हे स्वराज्य नुसतं असंच निर्माण झालेलं, प्रत्येक गावातल्या, प्रत्येक घरातल्या, प्रत्येक शरीरातलं रक्त सांडून हे स्वराज्य माझ्या राजाने उभं केलेलं आहे. म्हणून हे स्वराज्य एवढं हलक्यातलं घेण्यातलं. म्हणून महाराज म्हणतात, बाबा गाडीवर लिहितात पोरं, महाराज तुम्ही पुन्हा जन्माला, महाराज जन्माला येण्यासाठी दारू पिऊन चालणार, माझ्या पैशाची तुम्ही पीत नाही पीत बाबा, मला माझीच पुरत नाही, तुम्हाला कुठं देऊ, तुम्ही माझी नाही पीत. पण अरे प्याला पीना है तो हरिनाम का पियो, है कि नहीं? पीना है तो ऐसा प्याला पियो, ऐसी शराब क्या पीते हो जो रात में पीते हो सुबह उतर जाएगी. पीना है तो प्याला हरिनाम का पियो, बंदे तेरी जिंदगी सवर जाएगी. म्हणून अहो एवढे एवढे महाराजांवर आरोप झाले संभाजी राजावर, तरी पण गोदावरी पळवण्याचा आरोप केला दत्तोजी पंतांनी, तरी पण राजांचं स्वप्न बदललं नाही. का? स्वराज्याची आवड आहे. एवढंच नाही, बाई नाचवली म्हणून आरोप केला संभाजी राजावर, लाडी नावाची, तिने वाचवलं माझ्या राजाला, पण आरोप केला तरी संभाजी राजे बदलले. कारण देशद्रोही पाव देशद्रोही तितुके कुत्ते मारोनी करावे परते, संभाजी राजे म्हणत होते. ज्या संभाजी राजाच्या शरीराची कातडी लोळवली औरंगजेबाने, ज्या स्वर संभाजी राजाच्या बोटाची नख काढली, त्यांच्या डोळ्यामध्ये तापलेले गज घातले, तरीही धर्म न बदलणारा माझा संभाजी राजा, त्याची आवड फक्त एकच आहे. जो सिंहाच्या जबड्यात हात घालून दात मोजणारा राजा आहे, पण आपले काही फितूर झाले आणि माझा राजा गमावला.
पण गमावल्याची किंमत, व्यक्तीची किंमत गमावल्याशिवाय कळत नाही. तर हे स्वराज्य महाराज नुसतं या बेळगावपर्यंत नसतं, कर्नाटकची हद्द पार करून इकडं दिल्लीच्या तख्तापर्यंत स्वराज्याचं स्वराज्याचं तोरण संभाजी राजांनी बांधलं असतं. हे स्वराज्य आहे, कारण आवड आहे संभाजी राजाची. म्हणून जीवनामध्ये आवड काय ठेवायची, कुणाला मंदिर हृदय मंदिरामध्ये बसवायचं, कोण आवडलं पाहिजे, याला फार महत्व आहे. तुकोबाराय म्हणतात, ऐका महिमा आवडीची, बोरे खाय भिल्लिनीची, का थोर प्रेमाचा भुकेला देव भक्त कशाचा भुकेला आहे महाराज? सबसे ऊंची प्रेम सगाई, दुर्योधन का मेवा त्यागो, साग विदुर घर खाई. सबसे ऊंची प्रेम सगाई, प्रेम विवश अर्जुन.